नमस्कार, मी प्रमोद पवार, महाराष्ट्र 24 न्यूज नेटमध्ये आपलं स्वागत आहे. आज माझे एक पत्रकार मित्र विलास आठवले ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यांच्या फेसबुकवरची मी एक पोस्ट वाचली. त्या पोस्टने आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे की लॉरेन्स लाल हा दक्षिण सुदानचा अब्जाधीश आहे. सरकारने त्याच्या उत्पन्नाचा स्रोत तपासण्यासाठीची सुरुवात केली आणि या कारणास्तव तो आपली सर्व संपत्ती घेऊन देश सोडून कॅनडाला निघाला आणि निघताना असे वाक्य बोलला जे आपल्या सगळ्यांना विचार करायला भाग पडेल. त्याच्या म्हणण्यानुसार, मी जेव्हा जुबा शहरात फुटपाथवर झोपायचो तेव्हा माझ्या गरिबीचे मूळ सरकारने का तपासले नाही, असा प्रश्न त्याने विचारला. मी जेव्हा कचऱ्यातून भाकरीचे तुकडे उचलून खायचो तेव्हा सरकारने माझ्या गरिबीचं कारण शोधलं नाही. ज्या सरकारला तुमच्या गरिबीचं कारण जाणून घेण्यात रस नाही त्यांना तुमच्या श्रीमंतीचं कारण जाणून घेण्याचाही अधिकार नाही, असं लॉरेन्स म्हणाला आणि देश सोडून बाहेर गेला. आता या घटनेच्या बाबतीत किती तथ्य, काय वस्तुस्थिती, तपास काय, या तपशिलात आपल्याला जायचं नाही आहे. पण त्या एका वाक्यामुळे आज मन विचलित झाल्यासारखं वाटलं की सरकार श्रीमंतीचं कारण शोधतंय. आत्ताच्या घडीला आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये सोशल मीडिया असेल किंवा मेनस्ट्रीम माध्यमं जी आहेत, म्हणजे मोठे चॅनल्स आहेत, वृत्तपत्र आहेत, या सगळ्यांमध्ये सगळ्यात प्रायोरिटी जर कशाला असेल तर ती सरकार पडतंय की राहतंय, कोण BJPमध्ये गेलं आहे, कोण शिंदे गटात गेलं आहे, कोण राष्ट्रवादीत गेलं आहे, शरद पवार गटात, अजित पवार गटात, उद्धव ठाकरे यांच्या गटात. म्हणजे या सगळ्या गटबाजी आणि राजकारणाच्या भोवती सगळी माध्यमं फिरतात. त्यात कोणाची चौकशी लागले, कोणाला EDची नोटीस आले, कोण जेलमध्ये आहे, कोणी मागणी केले, कोण जेलमधून बाहेर आल्यावर कोणत्या पक्षात गेलं आहे, या सगळ्यामध्ये आपल्या सगळ्या माध्यमांची किंवा सगळ्या राजकारणाची एनर्जी चाललेली आहे आणि ते आपण सगळे पाहतो. या सगळ्यामध्ये आपल्या देशातला गरीब वर्ग, या देशामधला स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर या देशामधला सर्वसामान्य माणूस, गरीब माणूस जो खूप मोठ्या प्रमाणात आहे, 70-80% पेक्षा जास्त आहे, त्याच्या गरिबीचं, त्याच्या भुकेचं कारण शोधण्यात सरकारला तिळमात्र रस नाही, हे पुन्हा एकदा आपण बघतोय. लॉरेन्सची घटना ही आपल्या देशाच्या बाहेरची आहे, त्या दोनही देशाचा आणि आपल्या देशाचा काही संबंध नाही. पण त्या पोस्टमुळे त्याचा संदर्भ जर आपण लावला तर आपल्या देशाचा थेट संदर्भ येतो की आपण स्वातंत्र्य मिळून 1947 नंतर 76 वर्ष, 75 वर्ष उलटून गेली.
इंग्रजांच्या आपण कचाट्यात होतो, तावडीत होतो, त्यांच्या पारतंत्र्यामध्ये आपण गुलाम होतो आणि त्यानंतर स्वातंत्र्यवीरांनी आपल्या रक्ताची प्राणाची आहुती दिली, आपलं कुटुंबाची राख रांगोळी केली आणि त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांनी जेव्हा स्वातंत्र्य मिळवून दिलं तेव्हा त्यांचं एक स्वप्न असेल उराशी बाळगलेलं की आमच्यानंतर आम्ही जर प्राणाची आहुती देतो, आम्ही सरणावर जातो, आम्ही फासावर जातो, आम्ही गोळ्या झेलतो, तर या आमच्या बलिदानानंतर जे काही स्वातंत्र्य मिळेल किंवा जे काही आपल्या जनतेचं राज्य येईल ते प्रत्येक सर्वसामान्य गरीब सर्वसामान्याला दिलासा देणारा असेल, खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य देणारा असेल. हे स्वप्न 47 पूर्वीचं होतं. 47 नंतर 50ला आपण देशाची राज्यघटना स्वीकारली. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य असं आपण नेहमी बोलतो. आम्हाला इतिहासात बालपणी आपल्या सगळ्यांना शिकवलं की लोकशाही म्हणजे काय, तर लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. खरंच हे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे का? खरंच हे लोकांसाठी राज्यकर्ते काम करतात का? हा प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे. काही मुठभर लोक कोट्याधीश झालेत, काही मुठभर लोक भांडवलदारांच्या हाती देशाची सत्ता आहे आणि त्यांच्या सोयीचे सगळे निर्णय हे राज्यकर्ते घेताना दिसतात. देशातला गरीब सर्वसामान्य, विशेषतः आदिवासी, मागासवर्गीय किंवा जो दुर्बल घटक आहे तो आजही गरिबीच्या दारिद्र्याच्या खाईमध्ये आहे. गरिबी आहे तर आहे, मोठ्या प्रमाणात आजही गुलामी आहे. इंग्रजांच्या गुलामीतून आपण मुक्त करण्यासाठी आपल्या स्वातंत्र्यवीरांनी संघर्ष केला, पण आज आपल्या देशातले आपलेच मालक, आपल्या देशातले आपलेच सावकार, आपल्या देशातले धनाढ्य लोक आहेत, ते आपल्या देशातल्या गरीब सर्वसामान्याला आजही गुलामगिरीच्या पाशात अडकवून ठेवलेलं त्यांनी आहे. म्हणजे कुठल्या तरी माणसाला पैसे द्यायचे, त्याची गरज भागवायची आणि नंतर त्या गरजेचं रूपांतर त्याचं श्रम विकत घेण्यात, त्याचं श्रम बांधून ठेवण्यात वापरायचं आणि मग त्याला आपल्याकडे गुलाम म्हणून काम करायला ठेवायचं. त्याला गुलाम असं ब्रँडिंग करता येत नाही किंवा गुलाम असं ब्रँडिंग केलेलं नाही, पण अप्रत्यक्ष तो गुलाम म्हणून वापरायचा, हे यात विदारक वास्तव समोर आलेलं आहे. नोव्हेंबर महिन्याचा या आपल्या सगळ्या देशाच्या आर्थिक व्यवस्थेचा एक मेसेज माझ्या वाचनात आलेला होता. माझे मित्र सूरज सामंत, जे देशाच्या अर्थसंकल्पाचं खूप सुंदर विश्लेषण करतात आणि खूप चांगल्या पोस्ट किंवा खूप चांगले मेसेजेस, खूप चांगले त्यांचे विश्लेषणाचे रिपोर्ट असतात आणि त्यांच्या एका रिपोर्टचा मी तुम्हाला संदर्भ देत एक गोष्ट सांगतो, ते वाचून दाखवतो तुम्हाला मी, की नोव्हेंबर महिन्यामध्ये बँकांनी आपल्या 50 लाख कोटींचा रिटेल कर्जाचा आकडा पार केला. म्हणजे आपल्या देशामधली आपली अर्थव्यवस्था कुठे चाललेली आहे याचा विचार आत्ताच्या तरुणांनी केला पाहिजे, त्याची माहिती घेतली पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. दुर्दैवाने ते होताना दिसत नाही. आपल्याला एका विशिष्ट गोष्टीमध्ये गुंतवलं जातं आहे.
आपल्याला राज्यघटनेने धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे. कोणत्या धर्माची आपण उपासना करायची याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे आणि ते स्वातंत्र्य प्रत्येकाचं अबाधित राहिलं पाहिजे. पण ते स्वातंत्र्य कुठल्याही आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य हे आपल्या घराच्या उंबरठ्याच्या आत, आपलं धर्म आपल्या घराच्या उंबरठ्याच्या आत पाहिजे. मात्र तो धर्म आता राजकारणामध्ये सक्रिय झालेला आहे. मग तो कोणताही धर्म असू दे, कोणत्याही एका स्पेसिफिक धर्माची गोष्ट नाही आहे, तर सर्व धर्माचे ठेकेदार, प्रत्येक धर्माचे ठेकेदार आपापल्या पद्धतीने धर्माची ठेकेदारी करून या देशाच्या तरुणांना कशा प्रकारे उद्ध्वस्त करतायत याचं एक कॅल्क्युलेशन्स तुम्हाला सांगतो मी की नोव्हेंबर महिन्यामध्ये बँकांनी 50 लाख कोटींच्या रिटेल कर्जाचा आकडा पार केला आणि त्याचबरोबर कुटुंबाची बचत गेल्या 50 वर्षात सर्वात कमी झालेली आहे. ही नोव्हेंबरची ही आकडेवारी आहे आणि सर्वे आहे. 2010मध्ये GDPच्या 25% इतकी भारतीयांची बचत होती. 2010मध्ये आपला जेवढा GDP आहे त्याच्या 25%, 25% इतकी भारतीयांची बचत होती, म्हणजे प्रत्येक दरडोई आपली बचत होती. 2011-12च्या मध्ये GDPच्या 7.9% होती. 2022-23मध्ये ती 5.1% झालेली आहे. म्हणजे 21-22पासून 22 लाख कोटीवरनं 14 लाख कोटी इतकी कमी झालेली आहे. 2021-22मध्ये जी रक्कम नव्हती त्याचं प्रमाण आपण सांगितलं, म्हणजेच कुटुंबाची बचत कमी होऊन कर्ज वाढत चाललेलं आहे. हे कोणाचं आहे? हा सर्वे आपल्याला GDPचा आपण कॅल्क्युलेशन केलं तर हा सर्व आपल्या दरडोई या भारतातल्या प्रत्येक नागरिकाच्या कर्जावरचा किंवा त्याच्यावर असलेल्या कर्जाचा, त्याच्या बचतीचा ॲव्हरेज सांगत असतो. त्याचं ॲव्हरेजच्या प्रमाणे ती माहिती असते. म्हणजेच कुटुंबाची बचत कमी होऊन कर्ज वाढत आहे आणि कारण उत्पन्नाचा मोठा हिस्सा कर्जाचे हप्ते भरण्यात जात आहे. तो मामा प्रत्येकावर कर्ज आहे, मग ते वाहनाचं कर्ज असेल, शेतीचं कर्ज असेल, शिक्षणाचं कर्ज असेल, घराचं कर्ज असेल, व्यवसायाचं कर्ज असेल, म्हणजे आपण सगळे कर्जाच्या याच्या डोंगराखाली आपण दबत चाललेलो आहोत. उत्पन्नाचा मोठा हिस्सा कर्जाचे हप्ते भरण्यात जातो, परंतु मागणीत मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. म्हणजेच हे कर्ज जीवनावश्यक कर्जांसाठी किंवा जुनी कर्ज फेडण्यासाठी घेतली जात आहे. म्हणजे आपल्या शोक, सोयीसुविधा, सुखसुविधांसाठी तर नाही, तर आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, फंडामेंटल नीड्स ज्याला म्हणतो, त्या मूलभूत गरजासाठी कर्ज घेतले जातात आणि ते कर्ज वाढत चाललेले आहेत. इतर कर्ज वाढत असताना औद्योगिक कर्ज मात्र कमी झालेले आहेत. म्हणजे उद्योगांना जी कर्ज लागायची ती कमी झाली आहेत. 2013मध्ये 22.4 वाटा होता, तो आता 12.2 वर आलेला आहे. म्हणजे 50% औद्योगिक कर्जात कमी झालेली आहे. सूक्ष्म व लघु उद्योगाची कर्ज 2013मध्ये GDPच्या 4.1% होती, आता ती 3.1%वर आली, म्हणजे 1% कमी झालेली आहेत. कॉर्पोरेट क्षेत्राची गुंतवणूक 6.2% कमी झालेली आहे. कॉर्पोरेट टू GDP सहभाग कोविडपूर्वीचा 51%वरून आता 41%वर आलेला आहे.
त्याचवेळी 47% लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज आता बंद झालेल्या आहेत. जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी हा कुटुंबांना दिलासा देणारं वाक्य हे LIC सारख्या मोठ्या कंपनीचं आहे. म्हणजे प्रत्येकजण काय विचार करतो की माझ्यानंतर माझ्या कुटुंबाला उद्ध्वस्त होण्याची वेळ येऊ नये, हात पसरायची वेळ येऊ नये, म्हणून मी विमा काढतो, इन्शुरन्स काढतो. या कालावधीमध्ये लाईफ इन्शुरन्सचे प्रमाण जे आहे ते 47% कमी झालेलं आहे. म्हणजे लोकांकडे ते भरण्यासाठी पैसे नाही आहेत. परदेशी गुंतवणूक 27% कमी झालेली आहे. आरोग्य क्षेत्रातील महागाई आशिया खंडात सर्वात जास्त भारतात आहे. हे खूप धक्कादायक आहे. आरोग्यासारखी समस्या आपल्याकडे आव असून उभी आहे. सर्वसामान्य गरीब माणूस हा आरोग्यसेवेपासून वंचित आहे. शासनाच्या हजारो योजना असल्या तरी सर्वसामान्य गरिबापर्यंत ती सेवा पोहोचलेली नाही, ती कागदावर आहे. अशातच आरोग्य विभागातील महागाई, आरोग्याच्या उपकरणातील औषधातील महागाई एवढी वाढलेली आहे की आशिया खंडामध्ये भारताचा प्रथम क्रमांक येतो आणि 5 वर्षामध्ये ती दुप्पट झालेली आहे. 74% भारतीयांना पोषक आहार परवडत नाही. आपल्या शरीराला जो पोषक असलेला आहार आहे, प्रथिनेयुक्त किंवा वेगवेगळ्या जीवनसत्वांनी युक्त आहार आहे, हा आपल्याला 74%, 74% लोकांना परवडत नाही, एवढी महागाई झाली आहे. आणि हे सगळं असताना यावर कोणीही बोलताना दिसत नाही. यावर कोणतीही बातमी किंवा कोणताही रिपोर्ट लोकांपर्यंत पोहोचवला जात नाही. आपण खूप छोटे आहोत. आपलं चॅनल असेल किंवा आपलं माध्यम असेल हे खूप छोटं आहे, पण आपण हा छोटासा प्रयोग करून बघूया किंवा सुरुवात करून बघूया की जे विषय मोठ्या माध्यमांनी बोलायला पाहिजेत ते आपण बोललं पाहिजे. आपल्या तरुणांना याच्यावर प्रश्न पडला पाहिजे की हे सरकार कशासाठी आहे, ही व्यवस्था कशासाठी आहे, स्वातंत्र्य कशासाठी मिळालं, या स्वातंत्र्याचे खरे लाभार्थी कोण असायला हवेत आणि त्याचा खरा लाभ कोण घेतोय, हा प्रश्न आपल्या तरुणांनी विचारला पाहिजे. कुठे आहे आमचा रोजगार, कुठे आहे आमच्या सर्वसामान्य गरिबांना दोन वेळचं जेवण, कुठे आमच्या गरीब कुपोषित मुलांची आरोग्यसेवा, कुठे आहे आम्हा गरीब आदिवासींचा रोजगार, आमच्या डोक्यावरचं छप्पर, आमचं पिण्याचं पाणी, आमच्या गर्भवती महिलांना शाश्वत आरोग्यसेवा कुठे आहे? आमच्या नवजन्मलेल्या नवजात बालकाला जेव्हा NICUमध्ये ठेवायची वेळ येते किंवा त्याला अतितातडीची सेवा लागते तेव्हा आमच्याकडे शाश्वत रुग्णालय कोणतं आहे? कोणत्या शासकीय विभागाच्या इस्पितळामध्ये आपल्याला रुग्ण गेल्यावर उपचार मिळेलच? कशा प्रकारे आपल्या बालकांचं शिक्षण आपण करायचं, कशा प्रकारे आपल्या डोक्यावर छप्पर असणाऱ्या घराचं कर्ज आपण फेडायचं, कशा प्रकारे आपली उच्च शिक्षित झालेल्या मुलांना शाश्वत रोजगार मिळेल, कशा प्रकारे आपल्याकडे कौशल्य प्राप्त केलेल्या तरुणांना रोजगाराची व्यवसायाची संधी मिळेल, हे प्रश्न आपण विचारला पाहिजेत. पण ते सगळे प्रश्न दुर्लक्षित करून आपल्याला भावनेच्या आहारी ढकललं जात आहे. हा प्रश्न तरुणांना पडला पाहिजे. मला वाटतं हा प्रश्न जर आता पडला तर येत्या 25, 30, 50 वर्षात तरी खऱ्या अर्थाने आपला देश स्वतंत्र होईल असं मला वाटतं. धन्यवाद.